श्री स्वामी समर्थ श्रीकृष्ण म्हणतात कलियुगाचा अंत झाल्यानंतर असे असेल सतयुग आपल्या सर्वांना माहीत असेल की हिंदू धर्मग्रंथांमध्ये काळाची चार युगांमध्ये विभागणी केलेली आहे सतयुग त्रेतायुग द्वापारयुग आणि कलियुग सध्या आपण सर्वजण कलियुगात आहोत कलियुग म्हणजे एक असा युग ज्यामध्ये मानवजातीचे मन असंतोषाने भरलेले आहे सर्व मानसिकदृष्ट्या दुःख आहेत धर्माचा फक्त एक चतुर्थांश भाग शिल्लक आहे सध्याच्या परिस्थितीत हे देखील लक्षात येण्यासारखे आहे आज सगळीकडे फक्त अहंकार सूड लोभ आणि दहशत दिसत आहे पुराणात कलियुग हे, कल हे मानवासाठी शाप मानले गेले आहे पण मित्रांनो कलियुग कधी सुरू झाले किंवा हे शापित युग कधी संपले आणि त्यानंतर कोणते चा युग येईल याचा विचार केला आहे का चला तर मग जाणून घेऊया कलियुगानंतरचे युग कोणते आणि कसे असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा भगवान विष्णू म्हणतात की कलियुगाशी संबंधित एक कथा ग्रंथामध्ये वर्णन आहे त्यानुसार एके दिवशी भगवान विष्णूंना कोणीतरी विचारले की भगवान द्वापार युग आता चालू आहे आणि काळाच्या चक्रानुसार यानंतर कलयुग येणार आहे पण ते नवीन युग मानव कसे ओळखणार तेव्हा विष्णू म्हणाले की जगात पापे वाढतील तेव्हा समजा की कलियुग सुरू झाले आहे कलयुगाची सुरुवात स्त्रीच्या केसांपासून होईल सध्या कलयुगातील महिलांचे केस कापायला सुरुवात होणार आहे जे स्त्रीचे अलंकार मानले जाते त्यानंतर सर्व स्त्री पुरुष सुंदर दिसण्यासाठी आपले केस रंगवू लागतील आणि मग कलयुगात कोणाचेही केस लांब आणि काळे दिसणार नाही यानंतर ज्या दिवशी पुत्राने वडिलांवर हात उचलला त्या दिवशी कलयुग सुरू झाले आहे असे समजावे एवढेच नाही तर जेव्हा प्रत्येक घरात कलह हो असेल एकत्र राहायचे नसते लोक आपल्याच घरात आपल्या प्रियजनांना मारायला लागतात तेव्हा समजा की कलयुग शिंगेला पोहोचले आहे त्यानंतर मी शिव आणि ब्रह्मा एक हो आणि मग जेव्हा कलयुग आपल्या सर्वांवर वर्चस्व गाजवेल तेव्हा आपण एकत्र एक या युगाचा अंत करू आणि एक नवीन युग सुरू होईल हो जिथे सर्व काही पुन्हा सत्य होईल कलियुगाचा काळ हिंदू धर्मानुसार कलयुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्षाचा आहे आणि आता फक्त कलयुगाचा पहिला टप्पा चालू आहे असे मानले जाते की कलयुग हे तीन हजार एकशे दोन वर्षापासून सुरू झाले जेव्हा जा पाच ग्रह मंगळ बुध शुक्र गुरु आणि शनी मेष राशींवर शून्य अंशावर होते याचा अर्थ कलयुगाची पाच हजार एकशे एकवीस वर्ष उलटून गेली आहेत आणि बेचाळीस लाख सहा हजार आठशे ऐंशी वर्षे येणे बाकी आहेत पण कलियुगाचा अंत कसा होईल याचे वर्णन ब्रह्मपुराणात मिळते ब्रह्मपुराणानुसार कलियुग ब्रह्मपुराणानुसार कलियुगाच्या शेवटी मनुष्याचे वय फक्त बारा वर्ष असेल या काळात लोकांमध्ये द्वेष आणि दुर्भावना वाढेल जसजसे कलियुग वाढत जाईल तसतसे नद्या कोरड्या पडतील फालतू आणि अन्यायातून पैसे कमावणाऱ्या लोकांमध्ये वाढ होईल पैशाच्या लोभापाय माणूस कोणाचीही हत्या करायला मागेपुढे पाहणार नाही मनुष्य पूजा उपवास आणि सर्व धार्मिक कार्य करणे बंद करेल गाय दूध देणे बंद करेल माणूस की नष्ट होईल मुली अजिबात सुरक्षित राहणार नाहीत त्यांच्याच घरचे लोक त्यांच्याशी व्यभिचार करतील बाप मुलगी भाऊ बहिणीचे नाते उरणार नाही एक भाऊ दुसऱ्या भावाचा शत्रू होईल लग्नासारखे पवित्र नाते अपवित्र होईल कोणाचेही वैवाहिक जीवन चांगले राहणार नाही पती पत्नी एकमेकांशी अविश्वासू राहतील कलियुगात समाज हिंसक होईल असे बलवान आहेत तेच राज्य करतील शिवपुराणानुसार कलियुग त्याचबरोबर कलियुग देखील शिवपुराणात सांगितलेले आहे शिवपुराणानुसार तीव्र कलियुगाच्या आगमनाने लोक पुण्यकर्म सोडून दुष्कर्मात अडकतील आणि सर्व सत्यापासून दूर जातील इतरांची निंदा करण्यास तयार होतील दुसऱ्यांची संपत्ती बळकवण्याची इच्छा माणसाच्या मनात घर करून जाईल माणसाचे मन परकीय स्त्रियांशी जोडले जाईल आणि ते इतर प्राण्यांवर अत्याचार करू लागतील प्रत्येकजण आपल्या शरीराला आत्मा मानेल मुले त्यांच्या पालकांचा तिरस्कार करतील ब्राह्मण वेद विकून आपला उदरनिर्वाह करतील ते पैसे कमावण्यासाठी शिकण्याचा सराव करतील आणि त्यांना गोष्टींचा मोह होईल आपल्या जातीचे कर्म मोह हो सोडून ते इतरांची फसवणूक करतील तिन्ही पूजेपासून दूर राहतील याशिवाय क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करतील त्यांच्यात शौर्याचा अभाव असेल ते दुर्दैवी चोरी करून स्वतःला सांभाळतील संस्कार भ्रष्ट स्वत्याग कुमारी कमावती पारायण आणि मापतोळणे यात आपले दुर्दम्य वृत्ती दाखवणारे वैश्य असतील ते आपला धर्म कर्म सोडून चकचकीत वस्त्रे समजून व्यर्थ भटकतील स्वतःला कुलीन समजून चार वर्णांशी वैवाहिक संबंध प्रस्थापित करतील आणि सर्व वर्णांना त्यांच्या संपर्काने भ्रष्ट करतील कलियुगातील स्त्रिया बहुधा सद्गुणांनी भ्रष्ट असतील आणि आपल्या पतीचा अपमान करतील ती सासूचा तिरस्कार करेल स्त्रिया कोणाला घाबरणार नाहीत घाणेरडे अन्न ना खातील त्याची नम्रता आणि ते खूप वाईट होईल आणि ती नेहमीच तिच्या पतीच्या सेवेपासून दूर राहील मित्रांनो आज शिवपुराणात वर्णन केलेल्या या साध्या गोष्टी प्रत्यक्षात घडताना दिसत आहेत तर कलियुगाला नुकतीच पाच हजार वर्ष पूर्ण झाली आहेत आणि ती संपायला लाखो वर्ष बाकी आहेत तेव्हा कलियुग शिखरावर असताना काय होईल याची कल्पना करा याशिवाय कलियुगाचा अंत कसा होईल हे भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे त्याचे वर्णन महाभारतात आहे श्रीकृष्णांच्या मते कलयुगाच्या शेवटी भयंकर युद्ध होतील मुसळधार पाऊस पडेल जोरदार वादळे आणि कडक उष्म होईल लोकशेती तोडतील कपडे चोरतील पिण्याचे पाणी आणि पिशव्याही चोरीला जातील चोर आपल्यासारख्या चोरांच्या मालमत्तेची चोरी करू लागतील मारेकरीही मारू लागतील चोरांनी चोरांचा नाश केल्याने लोकांचे कल्याण होईल युगात मानवाचे वय जास्तीत जास्त बारा वर्षे असेल लोक दुर्बल क्रोध लोभ आणि वृद्धत्व आणि दुःखाने ग्रस्त होतील त्यावेळी रोगांमुळे इंद्रिय क्षीण होईल सत्ययुग कसा असेल सत्य सत्ययुगाचा कालावधी सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष असेल या युगातील मानवाचे वय चार हजार ते दहा हजार वर्ष असेल धर्म पुन्हा पृथ्वीवर वर्चस्व वर गाजवेल मनुष्य शारीरिक सुखांऐवजी मानसिक सुखांवर भर देईल माणसांमध्ये एकमेकांबद्दल द्वेषाला जागा राहणार नाही सर्वत्र प्रेम असेल मानवतेची पुनर्स्थापना होईल मानवाला परमज्ञान प्राप्ती होईल लोक उपासना आणि कर्मकांडावर विश्वास ठेवतील सतयुगात मनुष्य आपल्या तपबोलाने देवाशी बोलू शकेल या युगात लोकांच्या शरीरावर पूर्ण नियंत्रण असेल परमात्म्याशी आत्म्याचे मिलन झाल्यामुळे प्रत्येकजण आनंदी होईल पण अनेक दशके सुवर्ण काळ अजून बराच दूर आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ